जे 1100 घरकुल आज आपले मंजूर आहेत, त्याच्यासाठी माननीय नामदार आपले जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जवळजवळ घरकुलासाठी 22 एकर जागा दिलेली आहे. ती 22 एकर जागेत घरकुलाचं पण काम चालू आहे. माझी मागणी अशी आहे रास्त की शासनाच्या नियमाप्रमाणे त्या घरकुला जे गोरगरीब जनता आहे की ज्यांना घरकुल कॉलनीमध्ये भाग घ्यायचा नाही, अशांना लकी ड्रॉद्वारे त्यांची जमीन जी 500 चौरस फूट आहे ती वाटण्यात यावी, ही प्रमुख माझी मागणी आहे. आणि उरलेली जी जमीन आहे, स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, यासाठी जे आदिवासी बांधव आहे त्यांना पण देण्यात यावी. या मागणीसाठी मी आज ग्रामपंचायत बेलापूरसमोर उपस्थित साहेब, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, परत उपविभागीय अधिकारी, तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब आणि CO साहेब या सर्वांना आणि पंचायत समिती BDO साहेब या सर्वांना मी निवेदनं रीतसरपणे निवेदनं हे दिलेले आहे.